खासदार निलेश लंकेच्या भावाला दोन आठवड्यात पोलिसांसमोर हजर होण्याचे हायकोर्टाचे आदेश. महिला विनयभंग प्रकरण भोवणार. महिलेचा विनयभंग करून तिला जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक लंके यांच्यासह त्यांच्या इतर दोन समर्थकांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. या प्रकरणातील आरोपी राहुल बबन झावरे, संदीप लक्ष्मण चौधरी आणि दीपक ज्ञानदेव लंके यांनी दाखल केलेले अटकपूर्व जामिनाचे अपील न्यायालयानं फेटाळून लावले. न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांनी दिलेल्या आदेशानुसार आरोपींना दोन आठवड्याच्या आत तपास अधिकाऱ्यांसमोर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हे प्रकरण पारनेर तालुक्यात आहे, परंतु ते अहिल्यानगर येथील तोफखाना पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलं होतं. फिर्यादी महिला ही अनुसूचित जातीतील आहे. फिर्यादीनुसार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान खासदार लंके यांचे बंधू दीपक लंके यांच्यासह चोवीस जण चारचाकी वाहनामधनं फिर्यादीच्या घरासमोर आले. यावेळी आरोपी राहुल बबन झावरे यानं फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळ केली. तसंच फिर्यादी महिलेचे कपडे फाडून तिचा विनयभंग केला. आरोपी तेवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी या महिलेच्या पोटात लाथ मारून तिला बेदम मारहाण केली होती. दीपक ज्ञानदेव लंके आणि संदीप लक्ष्मण चौधरी हे यामध्ये सामील होते. सत्र न्यायालयानं दिनांक चौदा जूनला या प्रकरणातील आरोपींना जामीन मंजूर केला होता, परंतु त्यानंतर फिर्यादीने याबाबत औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती. न्यायालयानं फिर्यादीतील आरोप हे प्रथमदर्शनी गंभीर स्वरूपाचे असून घटना ही फिर्यादीच्या घरासमोर सार्वजनिक ठिकाणी घडल्याचं स्पष्ट होत असल्याचं नमूद केलं. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम तीन एक तीन एक एस अंतर्गत गुन्हा दाखल होत असल्यानं अशा प्रकरणात अटकपूर्व जामिनावर कायदेशीर बंदी असल्याचं न्यायालयानं ठामपणे सांगितलं. या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट आर डी राऊत यांनी तर फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट ए डी ओस्तवाल यांनी जोरदार युक्तिवाद केला. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट आर आर करपे यांनी बाजू मांडली. अखेर उच्च न्यायालयानं यापूर्वी दिलेला तात्पुरता अटकपूर्व जामीन रद्द करत राहुल बबन झावरे, संदीप लक्ष्मण चौधरी आणि खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक ज्ञानदेव लंके यांना दोन आठवड्यात आत्मसमर्पण करण्याचे आदेश दिले. या निर्णयामुळे ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत दखल गुन्ह्यामध्ये न्यायालयाचा कठोर दृष्टिकोन पुन्हा एकदा स्पष्ट झाला असून जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. News today twenty four, Ahilyanagar.